सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य किंवा इतर पक्षाचे पदाधिकारी अथवा सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, वकील, हे जे नामांकित लोक आहे यांना कुठंतरी बोलावलं जातं, पण तिथे गेल्याच्या नंतर चार चौघात त्यांना भाषण करण्याची संधी मिळते आणि ही संधी नाविलाजानं ते सातत्यानं डावलतात. हो, त्यांना संधी नको असते. त्याचं कारण आहे त्यांना भाषण जमतच नाही. काम चांगलं आहे, अनेक ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे, लोकांमध्ये त्यांचं नावही चांगलं आहे, कामही चांगलं आहे, नावही चांगलं आहे, पण वक्तृत्व चांगलं नाही. अशा लोकांसाठी आम्ही एका दिवसाचा मोफत सेमिनार पुण्यामध्ये ठेवला आहे. हो, तुमच्या त्या मित्राला हा व्हिडिओ पाठवा जो राजकीय, सामाजिक क्षेत्रात अथवा वैद्यकीय, शैक्षणिक कुठल्याही क्षेत्रात काम करतोय, पण त्याला भाषण जमत नाही, ते चांगल्या पद्धतीनं. तुम्हाला जसं भाषण जमतं त्यापेक्षा अधिक चांगलं भाषण करून देण्याची जिम्मेदारी आमची. हो, मी हे वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक हे माझं स्वतःचं आहे. अनेक लोकांनी पाचशे सत्तर रुपयात हे पुस्तक घरपोच मागवलेलं आहे. याची किंमत पाचशे रुपये, पाचशे सत्तर मध्ये पुस्तक घरपोच येतं. पण महत्वाची माहिती आहे का, <clears throat> तुम्ही एका दिवसाचा सेमिनार पुण्यात जर केला तर तुमचं थरथर होणं, जरजर होणं, लटलट होणं कायमचं बंद होणार. पुण्यामध्ये स्वारगेटला Maratha chambers hall, Tilak road या ठिकाणी एका दिवसाचा मोफत सेमिनार असणार आहे. यापूर्वीचे आमचे सेमिनार हे एक दीड तासाचे असायचे, पण हा सेमिनार तब्बल साडेतीन तासाचा असणार आहे. वेळ आहे सकाळी अकरा ते अडीच. हो, अकरा म्हणजे अकरा, शार्प अकरा वाजता हा सेमिनार सुरू होणार आहे आणि अडीच वाजेपर्यंत तब्बल साडेतीन तासाचा हा सेमिनार असणार आहे. पूर्वीचे सेमिनार मी एक दीड तासाचा घ्यायचो आणि बंद करायचो. नाही, आता जास्तीत जास्त सेमिनारच्या मधूनच कसं देता येईल त्यासाठी आम्ही तब्बल साडेतीन तासाचा हा सेमिनार पुण्यामध्ये Maratha chambers hall, Swargate, Tilak road या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि तुम्ही सहकुटुंब येऊ शकता. हो, अगदी मोफत आहे, फ्री आहे. सहकुटुंब येऊ शकता किंवा हे वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक दिलेल्या नंबरवर संपर्क साधून घरपोच सुद्धा मागवू शकता. नक्की भेटूया पुण्यातल्या मोफत सेमिनारमध्ये. धन्यवाद.